Johnny Lever बॉलिवूडसह मराठीतला असा विनोदवीर जो कदाचितच कोणाला माहिती नसेल. अफलातून विनोदबुद्धी आणि कॉमेडी टायमिंगच्या जोरावर या अवलियानं अनेक वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. चित्रपटात असो किंवा अगदी समोरूनही पाहिलं तरी जॉनी यांच्या चेहऱ्यावर कायमच स्मितहास्य पाहायला मिळतं. मात्र असं असलं तरीही हा विनोदवीर घडण्यामागे मात्र मोठा कठीण संघर्ष आहे. जॉनी यांचा जन्म 14 ऑगस्ट 1957 साली झाला होता. सुरुवातीला लहानपणी जॉनी लिव्हर चाळीत राहायचे, पण त्यांच्या कुटुंबावर अशी वेळ आली की त्यांच्या कुटुंबाला मुंबईच्या झोपडपट्टीत स्थलांतरित व्हावं लागलं आणि त्यामुळेच जॉनी लिव्हर यांचं बालपण धारावीसारख्या झोपडपट्टीत गेलं. आर्थिक परिस्थितीमुळे त्रस्त असलेले जॉनी लिव्हर शाळेतून घरी आल्यानंतर वाढदिवसांच्या पार्टीजमध्ये जाऊन काम करायचे. याविषयी जॉनी यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं, माझे वडील व्यसनी होते, त्यामुळं त्यांचं कधीच कुटुंबावर लक्ष नव्हतं. काका माझ्या शाळेची फी आणि घरातील सामानही भरायचे आणि त्यामुळेच अशाच परिस्थितीला कंटाळून जॉनी यांनी शाळाही सोडली. जॉनी लिव्हर यांनी फक्त 7वीपर्यंत शिक्षण घेतलंय. कुटुंबाला आर्थिक मदत करण्यासाठी जॉनी यांनी रस्त्यावर पेन विकण्याचं देखील काम केलंय. इतकंच नाही तर जॉनी लिव्हर यांनी धारावीसारख्या ठिकाणी बरेचसे मर्डर्स देखील पाहिले होते. याविषयी ते म्हणतात, आम्ही रोज एक मर्डर पाहायचो. कधी कोणाची हत्या कशी होईल काहीही माहिती नसायचं. तिसरीत होतो तेव्हा शाळेत जात असताना रस्त्यात एक मर्डर होताना पाहिला आणि तिथे तो मृतदेह फेकून दिला होता. शाळेत जाताना देखील भीती वाटायची, कारण रस्ता भयानक होता. जॉनी लिव्हर यांनी अशा बऱ्याच कठीण संकटांचा सामना केलाय. आयुष्यात कधी चांगले दिवस येतील याची त्यांनी कल्पना देखील केली नव्हती. विनोदवीर होण्यापूर्वी जॉनी यांनी रस्त्यावर पेन विकून स्वतःची आणि कुटुंबाची भूक देखील भागवली आहे. सेलिब्रिटींची मिमिक्री करत जॉनी लिव्हर पेन विकायचे आणि त्यामुळेच जॉनी यांनी फक्त 7वीपर्यंतच शिक्षण घेतलं होतं. मात्र असं असलं तरीही आज जॉनी लिव्हर एक प्रसिद्ध कलाकार आहेत. पण जॉनी यांच्या आयुष्यात असाही कठीण प्रसंग आला होता जेव्हा त्यांनी रेल्वे रुळावर झोपून आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता. याविषयी जॉनी सांगतात, माझ्या बालपणी अनेक कठीण प्रसंग आलेले. माझ्या बालपणी माझ्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी मला खूप संघर्ष करावा लागला होता. तो काळ असा होता की मी काही काम केलं तरच आम्हाला जेवायला मिळायचं. आमच्या वडिलांना तर आम्ही काय करतोय हे माहितीही नसायचं.
ते सहज आपल्या मित्रांसोबत निघून जायचे, कधी कामावर जायचे देखील नाहीत, दादागिरी करायचे. कधी कधी आम्हाला भीती वाटायची की ते जिवंत परत येतील की नाही. आणि त्यामुळेच वयाच्या अवघ्या 13व्या वर्षीच जॉनी लिव्हर यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता. वडिलांच्या जाचाला कंटाळून त्यांनी रेल्वे रुळावर झोपून आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा ट्रेन त्यांच्या दिशेनं येतच होती, मात्र तेव्हाच त्यांना त्यांच्या 3 बहिणींचे चेहरे त्यांच्या डोळ्यासमोर आले आणि लगेच त्यांनी तिथून दूर जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान रस्त्यावर मिमिक्री करत असताना जॉनी यांना आपल्यातील कलागुणांची जाणीव झाली. त्यांच्या विनोदांना आणि मिमिक्रीला लोकांकडून चांगला प्रतिसादही मिळत होता. तर पुढे त्यांनी स्टँडअप कॉमेडी शोज करायला सुरुवात केली. जॉनी लिव्हर आपल्या कामाशी मात्र नेहमीच प्रामाणिक राहिले. त्यांनी आपल्या कामात कधीही कुचराई केली नाही, तर दिलेला शब्द पाळण्यासाठी ते कायमच प्रसिद्ध राहिलेत. जॉनी यांच्या स्ट्रगलिंग काळातच त्यांच्या बहिणीचं निधन झालं. घरात अतिशय दुःखाचं वातावरण होतं, पण त्याच दिवशी त्यांचा एक कॉमेडी शो ठरला होता आणि अशातही त्यांनी त्याच दिवशी तो कॉमेडी शो केला. याविषयी जॉनी सांगतात, त्यांच्या घरी सर्वजण त्यांच्या बहिणीच्या मृत्यूनं दुःखात होते. त्यावेळी त्यांनी हळूच कपडे घेतले आणि मग गुपचूप घराबाहेर पडले. तर टॅक्सीत त्यांनी आपले कपडे बदलले. यानंतर जॉनी लिव्हर कॉलेजमध्ये पोहोचले, जिथे त्यांना स्टेजवर परफॉर्म करायचं होतं. याविषयी ते सांगतात, त्या दिवशी परफॉर्म करणं माझ्यासाठी खूपच कठीण होतं. कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमोर मी कसं परफॉर्म केलं हे फक्त देवालाच ठाऊक. हे जीवन आहे, कधीही काहीही होऊ शकतं, म्हणूनच आपण प्रत्येक गोष्टीसाठी तयार असलं पाहिजे. अशा कठीण संघर्षातून ताऊन सुलाखून निघालेला हा विनोदवीर आज जवळपास संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. आजही जॉनी यांचं काम थांबलेलं नाहीये. मोजक्या चित्रपटांमध्ये ते दिसतात, पण प्रेक्षक आजही या लाडक्या अभिनेत्याला पाहणं तितकंच पसंत करतात. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.